महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि एक्सपोर्ट निर्यात करणारे व्यापारी या दोन्ही घटकांची केंद्र सरकारने एक प्रकारे फसवणूक केली आहे. मुळामध्ये कांद्याचे जे चर्चा आल्या, चर्चेला उद्धान आलं, त्या उद्धानाचं शेवटी काय झालं? आज PTIच्या माध्यमातून ज्या काही सोशल मीडियावर ज्या बातम्या प्रसारित होऊ राहिल्या, इतर चॅनलवर प्रसारित होत आहे, मग आजचं जे काही सोशल मीडियावर जे काही आहे हे फसवणूकच आहे असं आम्हाला म्हणावं लागेल. सरकारचे काही सचिव म्हणतात का आम्ही निर्यात बंदी उठवावा अशी मिटिंगच झाली नाही, असं जर ते म्हणत असतील, मग 2-3 दिवसापासून प्रत्येक नॅशनल चॅनल असेल, मंत्री असतील, खासदार असतील, हे स्वतः पुढे येऊन पाशा पटेल सारखे जे काही मंत्री आहे, त्या एका आयोगाचे अध्यक्ष आहे, तर असे लोक जर सांगत असतील तर त्यामुळे शेतकरी हा 100% यांच्यावर विश्वास ठेवून कांदासुद्धा 15-15 दिवसापासून शेतकऱ्यांनी घरी ठेवला. मुळामध्ये लाल रांगडा कांदा हा जास्त दिवस टिकत नसतो, तरी शेतकऱ्यांनी 2 पैसे मिळतील, निर्यात चालू होईल, हे 15 दिवसापासून याची चर्चा थोड्या कमी प्रमाणामध्ये चालू होती, पण गेल्या 2-3 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात याची चर्चा चालू झाली. त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा 15 दिवसापासून घरी मोठ्या प्रमाणात कांदे न विकता घरी ठेवले. त्याचा परिणाम आज असा दिसून आला का काल थोडेफार 2-4 रुपये बाजार वाढले, आज नोटिफिकेशन निघणार नाही याची खात्री व्यापाऱ्यांनी झाली, त्याच्यामुळे व्यापाऱ्यांनी परत बाजार कमी झाले, कारण याची मागणी नाही, त्याच्यामुळं ऑटोमॅटिक बाजार कमीच होणार. केंद्र सरकारने शेतकऱ्यांनी दुहेरी संकटामध्ये टाकलं. एक संकट जी काही वाच्यता केली का निर्यात चालू करणार, मीटिंग झाली, त्यामुळे शेतकऱ्यांनी घरी कांदे ठेवले, ते अर्धे कांदे आज सडण्याच्या मार्गावर आहेत, त्यांना व्हेंटिलेटर लावायचं एक प्रकारे शेतकऱ्यांना वेळ आलेली. दुसऱ्या बाजूला बाजारामध्ये भाव नाही, आज उत्पादन खर्चसुद्धा निघणं मुश्किल झालं आहे. म्हणून केंद्र सरकारने फसवा फसवी केल्यापेक्षा कांदा निर्यात बंदी करावा. शेतकऱ्यांनी घामाने पिकवलेला मालाला जो घामाचं दाम हे दिलं पाहिजे. तुम्ही उद्योगपतींचे कर्ज माफ करतात, शेतकऱ्यांचं कर्ज नका माफ करू, पण शेतकऱ्यांचं उत्पादित केलेल्या मालाला तरी भाव द्या, ही शेतकऱ्याची कळकळीची विनंती आहे. आणि अन्यथा जर केंद्र सरकारने याच्यावर निर्णय नाही घेतला तर मी शेतकऱ्यांना एक साधा आणि सोपा मार्ग सांगतो. तुम्ही बाजारामधून ट्रॅक्टर असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, कोणतंही खरेदी करू नका. स्टील असेल, सिमेंट असेल, हे सगळं प्रॉडक्ट बनवणारे ह्या सगळ्या मोठ्या कंपन्या आहे आणि केंद्र सरकार या मोठ्या कंपन्याच्या तालावर नाचतं. म्हणून शेतकऱ्यांचं जरी ऐकलं नाही पण ह्या मोठ्या कंपन्याचं ऐकल, कारण आपण जो काही GST भरतो हा सर्व GST शासनाला, केंद्र असेल राज्य असेल, शेतकऱ्याच्या माध्यमातून जातं, कारण आपण हा शेवटचा ग्राहक आहे. म्हणून माझी कळकळीची आपल्या माध्यमातून विनंती आहे का आपण शेतकऱ्यांनी सुद्धा आता थोडं संघर्ष केला पाहिजे, का आपण शासनाला जर धडा शिकवायचा असेल तर कृपया आपण कोणत्याही प्रकारे बाजारामधून दररोजच्या जीवनात लागणाऱ्या वस्तू खरेदी करा, बाकीच्या वस्तूवर बहिष्कार टाका, तरच केंद्र सरकार ठिकाणावर येईल आणि तरच सरकार ठिकाणावर येऊन शेतकऱ्यांना न्याय मिळेल.